तुम्ही आपले मनोगत फार छान व्यक्त केले. तुम्ही जे काही सांगितले ते आम्हा सर्व मुलांना फार आवडले. किताबों की दोस्ती बहुत ही कमाल की होती है. किताबों की दोस्ती बहुत ही कमाल की होती है. वो हमसे बातें तो नहीं करती, लेकिन वो हमें बहुत कुछ सिखा देती है, बहुत कुछ सिखा देती है. आता आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेला क्षण आला आहे.
टीपकागद बालमनाचा या पुस्तकाच्या प्रकाशनाचा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशन होणार होणार आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात या क्षणाचं स्वागत करूया. पेज है और संभल पूरी किताब. जरूरत पड़े तो भूल का एक पेज मार देना, लेकिन एक छोटे से पेज के लिए पूरी किताब नहीं, पूरी किताब नहीं.
पुस्तके म्हणजे नाही केवळ पानांची रद्दी. पुस्तके म्हणजे नाही केवळ पानांची रद्दी. ज्ञानात वाचून वाचून माणूस बनतो.
नंतर माननीय श्री उदय बाळासाहेब सादर आमंत्रित करते माझी आज या शाळेची या वर्षीची मुख्यमंत्री ईश्वरी अमोल राठोड की त्याने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज टीप कागद बालमनाचा लेखक युवराज माने सर यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आज माझ्या हस्ते होत आहे, म्हणून मला फार अभिमान आणि आनंद होत आहे. मित्रांनो, शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं नातं कसं असतं हे या पुस्तकामध्ये दिलं आहे. हे पुस्तक म्हणजे फक्त शब्दांचा संग्रह नाही, तर लेकरांच्या मनातले विचार, भावना आणि अनुभव यांचा वारसा आहे. युवराज माने सर हे केवळ आमचे गुरुजी नाहीत, तर आम्हाला समजून घेणारे, आमच्यावर विश्वास ठेवणारे आणि आमचं मन जपणारे शिक्षक आहेत. या पुस्तकात आमचं हसणं आहे, रडणं आहे, आमचे प्रश्न आहेत आणि आमची स्वप्नही आहेत. आजच्या या कार्यक्रमातून मला एक गोष्ट खूप स्पष्ट वाट खूप स्पष्ट वाटते. लेखकांना समजून घेणारा गुरुजी म्हणजेच खरा घडवणारा शिल्पकार असतो. शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी एवढंच सांगू इच्छिते की अशा शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच चांगले विद्यार्थी आणि जबाबदार नागरिक बनू. मित्रांनो, आज हे पुस्तक प्रकाशित होत आहे म्हणून मला फार आनंद होत आहे, कारण लहानपणापासून आम्ही जे जगलो आहोत, जे आमच्या आयुष्यामधले जे सोनेरी क्षण आहेत, ते आमच्या गुरुनी या पुस्तकामध्ये टिपून घेतले आहेत. टीप कागद बालमनाचा, बालमनाचं टिपण त्यांनी या पुस्तकामध्ये केलं आहे. आम्ही कितीही मोठे झालो तरी आम्हाला हे पुस्तक आठवेल आणि आमच्या लहानपणाच्या, आमच्या बालपणाच्या गोष्टी आम्हाला नेहमी आठवत राहील. मित्रांनो, पुस्तक म्हणजे केवळ एक पुस्तक नसतो, तो जरीही जरीही बोलत नाही, आपण त्याला वाचतो, पण वाचता वाचता पुस्तकच आपल्याला वाचून घेतात. हे म्हणतात ना, पुस्तक किताबों में झुके हुए सिर हे जिंदगी भर उठे रहते हैं. आपण म्हणतो आपण पुस्तके वाचली पाहिजेत, पुस्तकामधून आपल्याला खूप काही भेटतं. तसंच हा पुस्तक नक्कीच वाचा. यामधले जे वेगवेगळे जे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे पाठ आहेत ते आपल्यासाठी फार छान आहेत आणि त्यामधून आपल्याला एक नवीन गोष्ट निर्माण होते. आमचे माने सर हे फक्त आम्हाला पुस्तक शिकवत नाही, तर ते आम्हाला जग ओळखायला शिकवतात. ते फक्त आम्हाला चार भिंतीतलं ज्ञान देत नाही, तर ते आम्हाला जगातलं ज्ञान देतात. शिक्षक म्हणजे विद्या माणसं कशी असतात हे आम्हाला ते ओळखायला शिकवतात. म्हणूनच मी त्यांचे फार फार आभार मानते आणि त्यांच्यामुळेच आज मी इथे बोलू शकत आहे. हे फक्त त्यांचं श्रेय आहे. मित्रांनो, पुस्तक म्हणजे हे केवळ पुस्तक म्हणजे हे केवळ फक्त निर्जीव नसतात, तर ते सजीव असतात. त्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला भावूक करून जातात, आपल्या भावना जागृत करून जातात, असे हे पुस्तके असतात. तसंच आपण त्या पुस्तकांची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे पुस्तकावर धूळ साचलं म्हणजे ते वाया गेलं असं नसतं मित्रांनो. आपण ते साफ करून परत त्याला वाचलं पाहिजे, कारण आपल्या आयुष्यामध्ये पुस्तके फार महत्वाचे असतात. आपण पुस्तके वाचतो आपण पुस्तके वाचतो पण माणूस मरेपर्यंत जगातले सगळे पुस्तक वाचू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामधले आपल्याला जितके वेळ आहेत ते आपण पुस्तकांसाठी घालवलं पाहिजे. आज आपण मोबाईलचा अतिरेक वापर करत आहोत, जरा त्या पुस्तकांकडेही बघा. ते रुसून एका कोपऱ्यात बसले आहेत. आपण कधी त्यांना मनवतो नाही ना. म्हणून आपण त्या पुस्तकांवरही प्रेम केलं पाहिजे. जशी आई आपल्याला वेगवेगळी गोष्टी सांगते ना, तसे आपले डोळे पुस्तकात पाहतात आणि पुस्तकही त्याच्यामधले वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात. जसं की कविताही आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाते. चंद्रापाशी, सूर्यापाशी, ढगोबापाशी, आपल्या आईपाशी, अशा वेगवेगळ्या ठिकाणी कविता आपल्याला फिरवून आणते. पण कथा कथा ही आपल्याला एका वाक्यातून खूप काही शिकवून जाते. म्हणून कथा आपण वाचली पाहिजे. पुस्तकातले एक ना एक शब्द आपण आपल्या हृदयामध्ये कोरले पाहिजेत. ते तितकेच सुंदर असतात आणि महत्वाचे असतात. शेवटी मी एवढंच म्हणेन, युवराज माने सरांची मी फार फार अभिनंदन व्यक्त करते आणि या महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या वाचकांना हे पुस्तक पोहोचो, त्यांनी हे वाचो अशी इथे विनंती करते, मनपूर्वक विनंती करते आणि युवराज माने सरांना पुढच्या लेखणीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.